श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. व्यापार बंधन, पूजा बंधन, बुद्धी बंधन, लक्ष्मी धन प्राप्ती मिळकतीचे बंधन, असे कोणत्या प्रकारचे बंधन का ना असो, फक्त या 2 मिनिटांच्या उपायाने तुरंत नष्ट होऊन जाईल जर तुम्ही या उपायाला कराल तर. भक्तो, हा दिव्याचा जो उपाय आहे तो खूपच महत्त्वपूर्ण आहे आणि प्रयोग करून पाहिलेला आहे. जर तुम्ही या उपायाला करता तर 100% खात्रीने सांगतोय की जर तुमच्या शरीरावर काही बंधन केलेले असेल, तुमच्या घरावर, कुटुंब परिवारावर काही बंधन असेल, तुमची पूजा सफल होत नाहीये, पूजेत तुमचे मन लागत नाही, आधी तुम्हाला तुमच्या पूजेमध्ये काही प्रभाव जाणवायचा, तुम्हाला अनुभव यायचे, पण आता असे अनुभव प्रभाव प्राप्त तुम्हाला होत नाही. पहिले तुम्हाला दैविक शक्तीच्या स्वरूपाचे दर्शन व्हायचे, पण आता तसे होत नाही. किंवा मग तुमच्या घरामध्ये आता बरकतच नाही. पैसे तर तुम्ही कमीत आहात, परंतु तुम्हाला हे कळत सुद्धा नाही की कुठे जात आहे, कुठे खर्च होत आहे आणि हातात काही शिल्लकच राहत नाहीये. किंवा मग तुमची जी पूजा आहे ती स्वीकार होत नाही. तुमच्या नोकरी व्यापारावर कुणीतरी काही असे बंधन घालून ठेवलेले आहे की ज्या कारणामुळे तुमचा जो व्यापार कारोबार आहे तो आता सुरळीत चालत नाहीये. नोकरीमध्ये तुमचे प्रमोशन होत नाहीये. बाकी दुसऱ्यांचा व्यापार तर सुरळीत सुरू आहे, परंतु तुमचे दुकान मात्र अजिबात चालत नाही, जणू ठप्पच पडलेले आहे. आणि एवढेच नव्हे तर घरामध्ये प्रवेश करतात तुमची जी बुद्धी आहे ती भ्रष्ट होते. घरामध्ये भांडण, क्लेश, कलह घडून येण्यास सुरुवात होऊन जाते. तुमची विचार करण्याची, समजून घेण्याची जी क्षमता आहे ती पाहिजे त्या स्वरूपात कार्य करत नाही आणि तुम्ही सतत चिडचिड करत राहता आणि तुमचे जीवन विस्कळीत बनून जाते. तर हे सर्व काही तुमच्यासोबत केव्हा घडू लागते आणि का घडते? तर पहा बघतो, यात होते काय की जे लोक तुमचे आहेत, तुमच्या नात्यातील सगळे संबंधी आहेत आणि ते हे जाणतात की हा व्यक्ती चांगला कमवत आहे, चांगले घर बनलेले आहे, गाडी घेतलेली आहे, चांगला बँक बॅलन्स सुद्धा आहे, तर हे सर्व काही त्याने कसे केले, त्याचीच प्रगती का झालेली आहे, आमची का नाही, अशी विचारधारा मनात बाळगून तुमच्या प्रगतीवर, तुमच्या सुख समृद्धीवर मनातल्या मनात ते लोक भरपूर जळू लागतात आणि हीच लोक तुमच्यावर वाईट तांत्रिक क्रिया, काळी जादूक्रिया करतात. तुमच्या उत्पन्नाच्या व्यापाराचे बंधन, लक्ष्मीचे बंधन, तुमच्या बुद्धीचे बंधन करतात, तुमच्यावरील तुमच्या दैविक शक्तींच्या कृपेचे बंधन करतात, तुमच्यावरील देवाच्या वाऱ्याचे सुद्धा बंधन करतात. कारण की ते जेव्हा हे पाहतात की याच्यावर अंगात वारे कसे येते, याच्यावर कोणत्या दैवी शक्तीची कृपा आहे, तो कोणत्या देवीची भक्ती करतो, देवाची भक्ती करतो, पूजापाठ करतोय, तर काही लोक तुमच्या अशा अंगात येणाऱ्या सवारीचेच बंधन करतात, तुमच्या पूजेचेही बंधन करतात. ज्या कारणामुळे तुमच्यासोबत काय होते की तुम्ही पूजा तर करता, परंतु ती तुमची पूजापाठची सेवा तुमच्या इष्टदेवतेपर्यंत पोहोचत नाही आणि तुमचे ते अनुभव तुम्हाला होण्याचे बंद होऊन जातात.
आणि याचा परिणाम तुमच्यावर हा होतो की तुम्ही या समस्येच्या समाधानासाठी वेगवेगळ्या दैविक चौकींच्या जागी जाऊन भटकत राहता, वेगवेगळ्या पंडित भक्तांकडे जाऊन भटकत राहता की जेणेकरून तुमच्यावरील जे बंधन आहे ते खोलून जाईल, मिटून जाईल. पण आज मी तुम्हाला जो उपाय सांगण्यात जात आहे या उपायाच्या सहाय्याने तुमच्यावरील कोणत्या प्रकारचे बंधन का ना असो, तुम्ही या उपायाद्वारे स्वतः मोकळे करू शकता, स्वतः त्या बंधनाला मिटवू शकता. आणि बघतो, हा फक्त 2 मिनिटांचा मातीच्या दिव्याचा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही या उपायाला आजमावून अवश्य पहा आणि नक्कीच करून पहा, कारण की हा एक प्रयोग करून सिद्ध केला गेलेला आहे. आणि या उपायाच्या मदतीने तुमच्या व्यापाराचे बंधन, पूजेचे बंधन, लक्ष्मीचे बंधन असे कोणत्या प्रकारचे बंधन का ना असो, तत्काळ मोडून निघते, तुमच्यावरून ते मिटून जाते. आता या उपायात तुम्हाला काय करायचे आहे हे ध्यान देऊन लक्षपूर्वक ऐका, माहिती फारच सुंदर आहे. तर पहा बघतो, सर्वप्रथम तुम्ही एक मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि शनिवारच्या दिवशी तुम्ही या उपायाला करायचं आहे, हे खास करून विशेष ध्यानात असू द्या. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही एक मातीचा दिवा घेऊन यायचा आहे आणि या दिव्याला शुक्रवारच्या रात्री सरसोच्या तेलात बुडवून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी शनिवारी हा दिवा काढून घ्यायचा आहे. आता यात सरसोचे तेल भरून घ्यायचे आहे, म्हणजेच मोहरीचे वा राईचे तेल. त्यानंतर यात तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 लवंग, 2 अखंड साबूत वेलच्या आणि 5 काळ्या मिरीचे दाणे टाकायचे आहे. पुन्हा एकदा सांगतोय, दिव्यात तेल भरून घेऊन त्यात चिमूटभर हळद, 2 लवंग, 2 वेलची आणि 5 काळ्या मिरीचे दाणे टाकून घ्यायचे आहे. आता तुम्हाला या दिव्याची वात ही फक्त कलाव्याच्या धाग्याचीच बनवायची आहे, म्हणजेच मोलीच्या धाग्याची वात, जो की लाल पिवळ्या रंगाचा असतो. तर ही वात तुम्ही बनवून घ्यायची आहे. फक्त एकमुखीच वातीचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता असा दिवा बनवून घेतल्याच्या नंतर या दिव्याखाली तुम्ही काळ्या उडीदाच्या अख्ख्या दाण्यांचे आसन द्यायचे आहे. म्हणजेच हा दिवा ठेवण्याआधी त्याच्या खाली काळे उडीद पसरवून घेऊन मगच त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. म्हणजेच की तुम्ही एका प्लेटमध्ये काळे उडीद भरून घ्या आणि त्यावर हा दिवा ठेवला तरी चालेल. आणि आता तुम्ही या दिव्याला काली मातेच्या नावाने प्रज्वलित करायचं आहे. जेव्हा तुम्ही या दिव्याला प्रज्वलित कराल तेव्हा तुम्हाला एक मंत्र बोलायचे आहे आणि हे मंत्र 3 वेळा उच्चारायचे आहे आणि नंतरच तुम्ही या दिव्याला प्रज्वलित करायचे आहे. मंत्र सांगतोय, व्यवस्थित नोट करून घ्या आणि मग यास पाठांतर करा. मंत्र आहे, सत नमो आदेश गुरुजी को आदेश, जल खोलू जलवायु खोलू, खोलू जल की काई, मेरी बंदी विद्या खोलू तेरी जोत चलाई, यह बंधन खुद खोले कालका माई, गर्वत के पितृ खोलू, देवी खोलू देवता खोलू, मरगट से मैदान से खेतों से चौगान से, सैयद से धरती से आसमान से, जो मेरा खुला न खुले तो आन राजा रामचंद्र जी की, आन महादेव माता पार्वती की, सत साचा पिंड काचा, चले मंत्र ईश्वर वाचा. हे मंत्र आहे बघतो. 3 वेळा या मंत्राला उच्चारून झाल्याच्या नंतर तुम्ही या दिव्यातील वातीला काली मातेच्या नावाने प्रज्वलित करायचं आहे.
तुम्ही शनिवारच्या दिवशी सकाळी आणि सायंकाळी 2 वेळा हा प्रयोग करून दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यातील सामग्री जी की हळद, लवंग, वेलची, काळी मिरी ही नंतर तशीच राहू द्यायची आहे. नंतर पुढे एका आठवड्याच्या नंतर म्हणजेच की एक शनिवार तुम्ही हा उपाय केलात तर पुढील दुसऱ्या शनिवारी तुम्ही या सामग्रीचे काय कराल की या सामग्रीला तुम्ही एका छोटासा शनीचा तुकडा घेऊन म्हणजेच गोबर उपल्याचा तुकडा घेऊन त्यावर दिव्यातील ज्योत, लवंग, वेलची, काळी मिरी व शिल्लक राहिलेले तेल ओतून या सामग्रीला पूर्णतः जाळून भस्म करायचे आहे. नंतर तुम्ही या भस्माचा थोडासा भाग घरात फुंकर मारण्यासाठी उदीप्रमाणे याचा वापर करू शकता, उरलेले पाण्यात प्रवाहित करू शकता. बघतो, जेव्हा तुम्ही अशा प्रकारे शनिवारच्या दिवशी सकाळ संध्याकाळ 2 दिवे प्रज्वलित करू लागाल तेव्हा तुम्ही स्वतःच पाहाल की या दिव्याच्या महाप्रयोगाने तुमच्यावरील असलेली सर्व बंधने आपोआपच मोकळे होण्यास सुरुवात होऊन जाईल. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या पितरांचे दर्शन होईल, कुळदेवी कुळदेवाचे दर्शन होईल, स्वप्नांच्या माध्यमातूनही होऊ शकते. आणि एवढेच नव्हे तर यासोबत तुम्हाला अनुभव प्रचिती येण्यासही सुरुवात होऊन जाईल. तुमच्या देवी देवतांची शक्ती या ज्या तुमच्यापासून दूर होत्या, ज्यामुळे तुम्हाला येणारे जे अनुभव बंद झालेले होते आता ते तुम्हाला तुमच्याजवळ येण्यास सुरुवात होती. त्यानंतर तुमच्या घरामध्ये बरकत येण्यास सुरुवात होऊन जाईल. बरकत जी आहे ही जाणीव करून घेण्याची गोष्ट आहे भक्तो, आणि हे तुम्हाला स्वयं जाणवून येईल. तुमच्या घरामध्ये याआधी जे धन पैसे टिकत नव्हते आता ते टिकू लागेल. तुमचे मन आता पूजापाठमध्ये भरपूर करू लागेल. आधी मन करत नव्हते ते आता खूप मन करू लागेल की मी पूजापाठ करत राहावे. तुम्ही पूर्वीप्रमाणे पूजापाठ करण्यास सुरुवात करा. यासोबत यापूर्वी तुम्ही घरात प्रवेश करताच तुम्हाला जो राग, द्वेष, क्लेश, कलह यायचा तो आता बंद होऊन जाईल. बघतो, या महाप्रयोगाला तुम्हाला 5 शनिवारपर्यंत करायचं आहे. दुसऱ्या शनिवारपासूनच तुम्हाला फरक दिसून येण्यास सुरुवात होऊन जाईल. आणि मी खात्रीने सांगतोय बघतो, तुमच्यावरील, तुमच्या घरकुटुंब परिवारावरील, व्यापारावरील, धंद्यावरील अशा कोणत्या प्रकारचे बंधन असो, हा महादिवा अशा बंधनास मुळापासून नष्ट करण्याचे सामर्थ्य ठेवतो. एवढा महाशक्तिशाली आहे हा चमत्कारी दिव्याचा प्रयोग. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने हा प्रयोग केला पाहिजे. आपल्या घरकुटुंब परिवाराच्या भल्यासाठी नक्कीच केला पाहिजे. कोणत्या प्रकारचे बंधन असेल तर त्या अकाट्य बंधनालाही हा त्वरित मुळासकट नष्ट करतो. तर मला आशा आहे की एक महत्त्वपूर्ण माहिती जी तुमच्या शरीर बंधनाशी, व्यापार बंधनाशी निगडीत असलेली माहिती तुम्हाला आता नक्कीच पसंत आली असेल. खूप खूप धन्यवाद.